सस्नेह नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरील अजून एका नवीन vlogमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण चाललो आहोत पुणे आणि मुंबईपासून अगदी एक दिवसात सहज करता येणाऱ्या ट्रेकला. तो ट्रेक म्हणजे पवन मावळातील उत्तुंग अशा किल्ले तुंग उर्फ कठीणगडचा. हा ट्रेक निसर्ग सौंदर्याने नटलेला आहेच, पण त्याचबरोबर याचा इतिहास पण रोमांचकारी आहे. आजच्या vlogमध्ये आपण या किल्ल्यावरील अनेक ऐतिहासिक, नैसर्गिक आणि काही महत्त्वाची ठिकाणे पाहणार आहोत, जसे की चपेटदान मारुती, किल्ल्याच्या मध्यावर असलेले मेटे, हनुमान दरवाजा, गणेश टाकं आणि त्याला लागूनच असलेले गणेश मंदिर आणि किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावर असलेले तुंगाई मातेचे मंदिर. तर चला मंडळी, निघूया या एक दिवसीय रोमांचकारी, निसर्गरम्य, इतिहास व साहस यांची मेळ असलेल्या उत्तुंग अशा तुंग किल्ल्याच्या ट्रेकला. सुप्रभात, सस्नेह नमस्कार मंडळी. इंट्रोवरून तुम्ही ओळखलंच असेल की आज आपण कुठं चाललो आहोत. आज आपण जाणार आहोत पवन माळवातील तुंग किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकल्यावर या तुंगगडाचे नाव कठीणगड असे ठेवले, कारण त्या काळात हा किल्ला जिंकण्यासाठी शत्रूला कठीण होता. परंतु सध्याच्या काळामध्ये हा किल्ला त्या मानाने वर जाण्यासाठी बऱ्यापैकी सोपा आहे. या तुंग किल्ल्यावर जायचं कसं, त्या ठिकाणी काय काय पाहायचं याची माहिती मी तुम्हाला पुढं टप्प्याटप्प्याने देणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या तुंग किल्ल्याचे काही Cinematic Drone Short पण दाखवणार आहेत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सकाळच्या थंडगार हवेत सात वाजताच आमचा तुंग किल्ल्याकडचा प्रवास सुरू झाला. पुण्याहून चांदणी चौक, पिरंगुट, पौड असा सरळ रस्ता धरून पुढे निघालो. पौड गावाजवळ उजवीकडे वळताच कोळवण हडशीचा निसर्गरम्य मार्ग सुरू झाला. उंच उंच डोंगरांच्या सहवासात, अधूनमधून येणाऱ्या धुक्याच्या सहवासात आम्ही चावसर गावाच्या अलीकडे असलेल्या घाटामध्ये पोचलो. इथे खाली पवना धरणाचे बॅकवॉटर व समोर दिसणारा तुंग हे म्हणजे स्वर्गीय दृश्यच. तुंग किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पुण्याहून अजून एक मार्ग आहे, तो म्हणजे तुम्ही पुण्याहून लोणावळा गाठायचं, भुशी डॅम व घुसळखांब मार्गे तुम्ही तुंग किल्ल्यापाशी पोहोचू शकता. आणि मुंबईवरून येणाऱ्या प्रवाशांसाठी लोणावळा, भुशी डॅम, घुसळखांब मार्गे हा सर्वात सोयीचा रस्ता ठरतो. आणि अंतराचं मोजमाप केलं तर पुण्याहून तुंग साधारणतः पासष्ट ते सत्तर किलोमीटरवर आहे, तर मुंबईहून तो साधारणतः एकशे वीस ते एकशे पंचवीस किलोमीटर आहे. हा प्रवास त्या किलोमीटरपेक्षा कितीतरी अधिक सुंदर आहे. साधारणतः दोन तासाचा प्रवास करून आम्ही तुंग किल्ल्याच्या पायथ्यापाशी पोचलो.
मी आता तुंगवाडीतील तुंग किल्ल्याच्या पायथ्याला उभा आहे. इथं तुंग किल्ल्याचा नकाशा लावलेला आहे. तर तुंग किल्ल्याची माहिती देणारा इथं बोर्ड पूर्ण लावलेला आहे. तुम्ही हा नकाशा आणि ही माहिती बघून घ्या. माझ्या समोरच्या बाजूलाच इथं पार्किंग आहे बघा. इथं अशा गाड्या पार्क करायच्या. तर या बाजूला समोर हनुमानाचं मंदिर आहे. आपण आता पहिल्यांदा हनुमानाच्या मंदिरात जाऊ, हनुमानाचं दर्शन घेऊ आणि वरती किल्ल्यावर सुरुवात करू चढायला. चला. जय हनुमान. मी आता तुंग किल्ल्याच्या पायथ्याला उभा आहे. इकडनं जी जाणारी वाट आहे ही वर तुंग किल्ल्यावर जाते. इथं तुम्हाला माझ्या मागं काही विरगळी दिसत आहेत बघा. सह्याद्री प्रतिष्ठानाने इथं अशा या विरगळी चांगल्या मांडून ठेवल्यात आणि त्याची माहिती देणारा असा वरती बोर्ड लावलाय बघा. आता विरगळ म्हणजे काय? पूर्वीच्या काळी योद्ध्यांना युद्धामध्ये वीरमरण येत, तसंच काय काय योद्ध्यांना आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी, इतकंच काय आपल्या पाळीव जनावरांसाठी पण वीरमरण येतं. त्यांच्या स्मरणार्थ पूर्वीच्या काळी अशा दगडी शिळा उभ्या केल्या जात, त्याला विरगळी असे म्हणतात. आपल्याला आत्तासुद्धा अनेक गावांच्या वेशीवर किंवा अनेक गावांच्या मंदिराजवळ किंवा gadkillenवर अशा विरगळी पाहायला मिळतात. चला आपण आता वर जाऊ. आपण आता तुंग किल्ला चढताना एक दहा मिनिटं चढून वरती आलोय. तुम्हाला मागं मारुती दिसते बघा. या मारुतीला चपेटदान मारुती म्हणतात. त्याला चपेटदान मारुती म्हणजे का, ते मारुतीचा तुमचा उजवा हात आहे तो त्याने असा उगारलाय. आपल्याला असं वाटतं की त्यांनी आशीर्वाद देण्यासाठी उगारलाय, पण तो ॲक्च्युली त्यांनी चापट मारण्यासाठी उगारलेला आहे. वाई वाईट गोष्टी, वाईट वृत्तीवर चापट मारण्यासाठी हनुमानाने हा हात उगारलाय. तर खाली या बाजूला दिसते तुम्हाला, त्यांनी त्याच्या डाव्या पायामध्ये पनवती अक्षीण दाबलेली आहे. असे चपेटदान मारुती आपल्याला सह्याद्रीमधील अनेक किल्ल्यांमध्ये असे चपेटदान मारुती दिसतात. आत्ताच्या भाषेत सांगायचं तर मारुतींनी चापट मारणारी पोज दिली आहे. चला आपण आता वरती किल्ल्यावर जाऊ. तुंग किल्ल्याच्या चपेटदान मारुतीपासून आता आपण पुढे चाललेलो आहोत. तुम्हाला दिसतं इथं हा जुना पायरी मार्ग आहे आणि अठराशे अठरामध्ये जेव्हा इंग्रजांनी हा तुंग किल्ला ताब्यात घेतला तेव्हा कर्नल प्रॉथरनी या किल्ल्याच्या सगळ्या वाटा मोडल्या. इथं जे सुरुंग टाकून या सगळ्या पायवाटा मोडल्या. आता अशा कडेरी पायवाटा केल्यात बघा. चला आपण आता वर जाऊ.
मी आता तुंग किल्ला साधारणतः निम्मा चढून वरती आलोय. तुम्हाला मागे इथं अशी गुहा दिसते बघा. तर या गुहा आणि याच्या आसपासच्या परिसराला मेटं म्हणतात. आता मेटं म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी साधारणतः निम्मा किल्ला चढल्यावर जिथं मोकळी जागा असेल तिथं लष्कराची छावणी असायची आणि खालनं जो येणारा माणूस आहे वरती त्याची तिथे पहिल्यांदा तपासणी व्हायची व त्याची शहानिशा झाल्यावरच त्याला वरती किल्ल्यावर सोडलं जायचं. अशी मेटे आपल्याला सह्याद्रीतील अनेक गड किल्ल्यांवर दिसतात. आणि अजून या मेटाचं वैशिष्ट्य म्हणजे या मेटामध्ये जे सैनिक असायचे पूर्वी त्यांच्या पाणी पिण्याची सोय म्हणून वरच्या बाजूला पाण्याचं टाक आहे. तर चला आपण आधी पहिल्यांदा वर जाऊन ते पाण्याचं टाकं बघू आणि मग वर किल्ल्यावर जाऊ. हे दिसते बघा मागं, हे पाण्याचं टाके. खाली मेटावर जी लोक असायची त्यांना पाण्याची सोय म्हणून इथं असं पाण्याचं टाकं खोदलं बघा. हा तुंग किल्ल्याचा दरवाजा आहे आणि या साईडला बघा सगळी जंगली केळी आहेत. आता जंगली केळी म्हणजे काय, तर याला ग्रामीण भाषेमध्ये कौदार असं म्हणतात. याला इंग्लिशमध्ये क्लिफ बनाना किंवा रॉक बनाना असे म्हणतात. आणि याला छोटी छोटी केळी आलेत बघा. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे डोंगर कपारीमध्ये येतात आणि याची जी केळी आहेत ती आपल्या रेग्युलर केळ्यापेक्षा छोटी आहेत बघा. अजून या केळाचं वैशिष्ट्य म्हणजे या केळाच्या आतमध्ये हरभरा एवढे जवळजवळ पन्नास ते साठ बिया असतात आणि या बियांचा उपयोग आयुर्वेदात औषध म्हणून केला जातो. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं चालत आल्यानंतर आपण आता तुंग किल्ल्याच्या दर प्रवेशद्वारापाशी पोहोचले बघा. मागं तुम्हाला प्रवेशद्वार दिसते. हर हर महादेव. तुंग किल्ल्याच्या दरवाजापाशी आलेले. या दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही अनेक किल्ल्यांवर बघितलं असता दरवाजा क्रॉस करून आत आल्यावर दोन बाजूला देवड्या असतात, पण हा या दरवाजाचं वैशिष्ट्य असं आहे की याला बघा इकडं या साईडला किंवा या साईडला देवड्या नाही आहेत.
हे या दरवाजाचं वैशिष्ट्य आहे. आणि ही जी वाट आहे ही समोर वर अजून एक दरवाजा आहे बघा, हनुमान दरवाजा. तर इकडे ही वाट, इकडची जी वाट आहे ही बुरुजाकडे जाते. चला आपण आता आधी बुरुजाकडे जाऊ आणि मग नंतर वर किल्ल्याकडे जाऊ. आपण आता तुंग किल्ल्यावरील बुरुजाकडे चाललेलो आहे. त्याला काही काही तज्ज्ञांच्या मते त्याला माची पण म्हणतात. आणि इथं जाताना एक काळजी घ्यायची म्हणजे इथं दोरी लावली बघा, या बाजूला असा उंच कातळ आहे, तर या बाजूला अशी खाली खोरदरी आहे आणि छोटीशीच पायवाट आहे बघा. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक जायचे. त्या साईडला दोरी लावले, त्या दोरीला धरून जायचं आधारे. मागं तुम्हाला तुंग किल्ला दिसते बघा, वरती बाले किल्ला आहे. आपण आता माचीपाशी पोचलेलो आहे. त्या बाजूला माचीचा बुरुज आहे बघा. आता त्या बुरुजावरनं काय दिसते ते आपण बघू. इथं जंग्या आहेत बघा या बुरुजामध्ये. सह्याद्रीच्या सुंदर कुशीत पूर्वी तुंगारण्य म्हणून ओळखला जाणाऱ्या या परिसरात दिमाखात उभा असलेला हा उत्तुंग शिखराचा तुंग किल्ला सर्व ट्रेकर्सना नेहमीच खुणावत असतो. किल्ल्याकडे जाणारी वाट अगदी स्पष्ट, नीट मळलेली आणि सुरक्षित आहे. काही ठिकाण थोडेसा अवघड भाग आहे, पण तिथंही आता लोखंडी कठडे लावलेले असल्यामुळे आपली चढाई बऱ्यापैकी सहज होते. खालील तुंगवाडी गावातून किल्ल्याच्या माथ्यावर पोचायला साधारणतः एक ते दीड तास लागतात. किल्ल्याचा माथा फारच छोटा आहे, पण आजूबाजूचा निसर्ग खूप छान दिसतो. तो मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. खाली तुंगवाडीत नाश्ता आणि जेवणाची सोय उपलब्ध आहे. संपूर्ण trek ला म्हणजेच खालून वर येणे व किल्ला पाहून खाली परत येणे यासाठी साधारणतः साडेतीन ते चार तास लागतात. वर येताना किमान एक ते दीड लिटर पाणी व थोडा खाऊ व आवश्यक गोष्टी तुम्ही नक्की सोबत ठेवा. आणि हो, तुम्ही आणलेल्या पाण्याच्या बाटल्या आणि इतर कोणताही कचरा परत खाली घेऊन जाणे आवश्यक आहे. आपल्या सह्याद्रीतील किल्ल्यांची शान टिकवायची असेल तर प्रत्येकाने जबाबदारीने आपला किल्ला स्वच्छ ठेवलाच पाहिजे.
चला आपण आता वरती चाललेलो आहे. हा मागचा बुरुज आपण बघितलाय. इथं एक शौचकूप आहे, ते शोधते आम्ही बराच वेळ, पण झाडे असल्यामुळे सापडत नाही. तरी बघू मिळते का. हा बहुतेक इथंच आहे. थांबा. हे तुंग किल्ल्यावर असलेलं शौचकूप आहे बघा. पूर्वीच्या काळी या किल्ल्यावर जे पहाऱ्याला लोक असायची त्यांच्या सोयीसाठी कूप बांधले बघा. कार्यकर्ते आमचे चाललेत पुढं. हा थोडा अवघड टप्पा आहे. बघू शकता मागं ती खोले. मी तुंग किल्ल्याच्या हनुमान दरवाजापाशी उभा आहे. मागं तुम्हाला दिसत असेल हा हनुमान दरवाजा आहे. या हनुमान दरवाजाची रचना जिभेच्या रचनेसारखी आहे बघा. म्हणजे या साईडला मागं बुरुज काढून अशी समोर भिंतीने हा दरवाजा आतल्या बाजूला लपवलेला आहे. या दरवाजाला हनुमान दरवाजा असं म्हणतात कारण मागं तुम्हाला दिसत असेल इथं एक हनुमानाची मूर्ती आहे, म्हणून या दरवाजाला हनुमान दरवाजा असं म्हणतात. चला आपण आता वर जाऊ. या हनुमान दरवाजातून आत प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या म्हणजेच अलंगा दिसत आहेत बघा. या हनुमान दरवाजाचा हा लाकडी दरवाजा सह्याद्री प्रतिष्ठानने अलीकडच्याच काळात बसवला आहे असे मी पेपरमध्ये वाचले आहे. हे मागं जे दिसतात तुम्हाला ही कचेरीची ज्योती आहे. पूर्वीच्या काळी इथं कचेरी असायचं, इथनं सगळे आवक जावक करायचे. या बाजूला समोर तुम्हाला जे दिसते ते गणपतीचं मंदिर आहे. या गणपतीच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही उजव्या सोंडीची गणपतीची मूर्ती आहे. चला आधी आपण आधी गणपतीचं दर्शन घेऊ. गणेश मंदिर, गणपती बाप्पा मोरया. या गणपती मंदिराच्या शेजारीच लागूनच गणेश टाक आहे. हे तुम्ही मला मागं बघू शकताय, गणेश टाक आहे. या टाक्याचं वैशिष्ट्य म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा हे टाकं कधी आटत नाही.
हे गणेश टाकं आणि हे गणपतीचं मंदिर. आपण आता गणेश मंदिरापासून पुढं आलोय. या बाजूला उजवीकडं एक स्तंभी टाक आहे, ते बघायला चाललोय. तर इकडची वरची जी पायवाट आहे ती वरती आपल्याला बालेकिल्ल्यात घेऊन जाणार आहे. चला पहिल्यांदा आपण स्तंभी टाका बघून घेऊ. हे असं पाण्याचं टाक आहे बघा. आपण आता तुंग किल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यात पोचलेलो आहोत. या वाटेने आपल्याला आता वर जायचंय. तुलनेने ही वाट थोडीशी अवघड आहे, बघू आता आपण. आमचा एक कार्यकर्ता दमलेला आहे, बसलाय बघा, दीपक ढवळे. ह्यांनी माझ्याबरोबर बरेच trek केलेत नव्वदमध्ये. वासोटा, राजगड, ढाकबेरी, हरिश्चंद्रगड असे बरेच trek केलेत. आज तो जवळजवळ माझ्याबरोबर पस्तीस वर्षांनी या trek ला आलाय. आता आपण तुंग किल्ल्याच्या उत्तुंग अशा शिखरावर पोहोचलेलो आहोत बघा. चला आता आपण इथनं काही Cinematic Drone Short पाहू आणि या किल्ल्याचा इतिहास जाणून घेऊया. तुंग किल्ला नेमका कोणी बांधला याबाबत तसा काही ठोस पुरावा नाहीये. इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये निजामशाहीचे अस्तित्व संपल्यावर हा किल्ला आदिलशहाकडे गेला. त्यानंतर सोळाशे सत्तावन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला व त्याचे नाव कठीणगड असे ठेवले. पुढे सोळाशे पासष्टमध्ये पुरंदरच्या तहानुसार हा किल्ला मोगलांकडे गेला, परंतु फार काळ काही त्यांच्याकडे टिकला नाही, कारण नंतर परत सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला. सतराशे चार साली औरंगजेबाने तुंग किल्ला काबीज करून त्याचे नाव बंकीगड असे ठेवले. त्याच्या निधनानंतर सतराशे सात साली परत हा किल्ला मराठ्यांकडे आला. शेवटी अठराशे अठरामध्ये लेफ्टनंट कर्नल प्रॉथर यांनी हा किल्ला जिंकला व इंग्रजांच्या ताब्यात गेला. या किल्ल्याचे वैभव आजही टिकून राहावे म्हणून सह्याद्री प्रतिष्ठान आणि इतर अनेक संस्थांनी येथे अनेक संवर्धनाची महत्त्वाची कामे केलेली आहेत. त्याची इथे आवर्जून नोंद घ्यावी लागेल. आपण आता पवन मावळातील प्रसिद्ध अशा ऐतिहासिक तुंग किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर पोहोचलेलो आहे. तुम्हाला मागं जरीपटका दिसते भगवा, तर या बाजूला तुंगाई मातेचं मंदिर आहे. तुंगाई मातेचं मंदिर आहे. तुंगाईची देवी तांदळामध्ये आहे, मूर्ती नाही आहे, तांदळामध्ये.
किल्ल्याचा माथा समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे सत्तावीस फूट एवढ्या उंचीवर आहे. या माथ्यावरून लोहगड, विसापूर, तिकोना, मोरगिरी हे किल्ले दिसतात. इथं तुम्हाला या माथ्यावर एक पाण्याचं टाकं पण दिसते बघा. पूर्वीच्या काळी खालनं पखालीतून पाणी आणून या पाण्याच्या टाक्यांमध्ये भरलं जात असे व वरच्या लोकांना या पाण्याची सोय केली जात असे. मंडळी, हा तुंग किल्ला आकाराने जरी लहान असला तरी निसर्ग सौंदर्य आणि इतिहासाने हा किल्ला खूप मोठा आहे. तुम्हाला जर का इतिहास, निसर्ग सौंदर्य आणि थोडं साहस याची आवड असेल तर तुम्ही नक्की या तुंग किल्ल्याचा ट्रेक करा. हा तुंग किल्ला म्हणजेच काठिणगड याचा vlog जर का आपल्याला आवडला असल्यास या vlogला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा व असेच नवनवीन gadkille व travelvlog बघण्यासाठी माझ्या Sachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन vlogमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.